अ, मौजे अंदरसूल शिवारामध्ये मला डॉक्टर रोकडे साहेबांचा फोन आला, तर त्या ठिकाणी मी चौकशी करता इथे आलो असता अ, या ठिकाणी बाबासाहेब माधव रोकडे यांचा गट नंबर आठशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सदरची वस्तू ही आढळून आलेली आहे. त्या वस्तूमध्ये अ, सध्या ती वस्तू काय आणि कशा संदर्भाची आहे ते काही लक्षात येत नाही, तरी संबंधित गोष्टी संदर्भात आम्ही अ, वरिष्ठांना याची पूर्वकल्पना ही दिलेली आहे. तसे डॉक्टर रोकडे साहेबांनी याची जाणीव करून लगेच आम्हाला फोन केला. त्यांना माहिती विचारली असता स- सदरची वस्तू ही सातच्या दरम्यानमध्ये आकाशातनं पडालेली आहे.
पडली, काय सांगाल याच्यामध्ये?
साधारण संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास एक आकाशातून वस्तू पडताना दिसली, तर तिला एक असा लालसर लाईट लागत होता. तर तो लाईट बघून आम्ही या दिशेने आलो, परंतु ते असं बीप बीप आवाज येत असल्याने सगळं आम्ही भयभीत झालो. तर मग ते आम्ही भयभीत झालो, परंतु आम्ही थोड्या वेळाने नंतर एक वरिष्ठ आपल्या तलाठी तात्यांना, पाटील तात्यांना तर इथं आम्ही कॉल करून त्यांना या या गोष्टीची माहिती दिली, तर ते पण आले. तोपर्यंत ती वस्तू थोडीशी तिचा आवाज बंद झाला होता. मग आम्ही जवळून जाऊन बघितले असता तर त्या वस्तूवर मेड इन कोरिया असं नाव दिसलं. तर त्या वस्तूला आम्ही हात न लावता पाटील तात्या वगैरे यांनी येऊन वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आले. तर ते याच बा अजून कुठलंही निष्पन्न झालेलं नाही आहे. परिसर या वस्तूमुळं परिसरात थोडंसं भीतीचं वातावरण आहे. ही कसली वस्तू आहे काय आहे समजायला अजून.